नमस्कार मंडळी, आज आपण आजीबाईच्या बटव्यातील काही टिप्स पाहणार आहोत. थंडी सुरू झाली की सर्दी, खोकला यांसारखे आजार चालू होतात. सर्दी खोकला झाला की डॉक्टरांच्याकडे जावे लागते. हैराण करणारा सर्दी खोकला असेल तर डॉक्टरांचा सल्ला त्वरित घ्या. त्यासोबतच आजीबाईच्या बटव्यातील या काही टिप्स आहेत त्या तुम्हाला नक्की उपयोगी पडतील. सर्दीचा त्रास जाणवत असेल तर गॅसवरती पॅन गरम करून त्यामध्ये 2 चमचे ओवा गरम करून घ्या. त्या ओव्याच्या वाफेने शेका, सर्दी कमी होते. घसादुखी जाणवत असेल तर कोमट पाण्यामध्ये मीठ टाकून या पाण्याने गुळण्या करा, घसादुखी कमी होते. थंडीच्या दिवसांमध्ये थोडेसे कोमट पाणी प्यावे, अपचनाचा त्रास कमी होतो. पोट फुगणे, अपचन यांसारख्या समस्या कमी होतात. वारंवार कोरडा खोकला येत असेल तर रात्री झोपताना कोमट दुधामध्ये अर्धा चमचा हळद घालून हळदीचे दूध प्या, कोरडा खोकला बरा होतो, झोपही चांगली लागते. थंडीच्या दिवसांत गार पाणी प्यायल्याने किंवा गोड खाल्ल्यामुळे दाढदुखीला सुरुवात होते. दाढ दुखत असेल तर त्या दाढेवरती लवंग धरल्याने दाढदुखी कमी होते. थंडी सुरू झाली की थंडीच्या दिवसांमध्ये केसात भरपूर कोंडा होतो. कोंडा कमी करण्यासाठी आठवड्यातून 2 ते 3 वेळा केस स्वच्छ धुवा. केसांना किंवा केसांच्या मुळाशी खोबरेल तेलाने मसाज करा, केसातील कोंडा कमी होतो. सर्दी खोकल्याचा त्रास जाणवत असेल तर एका भांड्यात पाणी गरम करून त्या पाण्याच्या वाफेने शेकल्याने सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो. छातीतील कफ बाहेर पडण्यास मदत होते. थंडी सुरू झाली की तहान कमी लागते, त्यामुळे पाणी कमी पिल्यामुळे अनेक समस्या उद्भवतात. भरपूर पाणी प्या. वारंवार खोकला येत असेल तर तुळशीचा काढा, आल्याचा काढा बनवून प्या, खोकला कमी होतो. ज्यांची दिवसाची सुरुवात चहा पिल्याने होते त्यांनी साखरेऐवजी गुळाचा चहा प्या. थंडीच्या दिवसात गुळाचा चहा पिणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.